नमस्कार शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसाचा व्हिडिओ आलेला नाही आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी व्हिडिओ घेऊन आलेला आहो नुकसानाचा. म्हणजे माझ्या कुटीचा जे म्हशीचा चारा ते पुरा वाया गेला. किती नुकसान झालं माझ्या 30-35 हजारात नुकसान झालं एका दिवसाच्या पाण्यानं. मी तुम्हाला दाखवतो या पूर्ण व्हिडिओमध्ये. तर शेतकऱ्याला मी एकच सांगणं आहे की बा तुम्ही आहे का नाही जनावराचा जर चारा तुम्ही जर जमा करून ठेवत असाल तर त्याला आहे का नाही व्यवस्थित ठेवा. व्यवस्थित जर ठेवसाल नाही तर मग वाया जाते तुमची गोष्ट एका एका दिवसानं. काऊन की बरसातचं आहे का नाही पाणी तुम्ही जर फाळ्या झाकून ठेसाल तर टिनं झाकून ठेसाल तर वारं धुंदाळ आहे का नाही हे गोष्टी पाहत नाही का धाडकन उडून चाललं जाते, धिंगाणा होते. तर त्याच्यासाठी आहे का नाही तुम्ही चांगली खोली खोली करा, कोटा करा, काही बिन पण कोटार आहे का नाही पोटासाठी जनावराच्या तुम्ही आहे का नाही चांगलंच ठेवा. नाही तर आहे का नाही माझ्यासारखं खूप नुकसान होईल. मी तुम्हाला दाखवतो माझं नुकसान कसं झालं आणि किती झालं आणि कोणचं कोटार झालं नुकसान, कोणचं म्हणजे कोणचं कुटार खराब झालं ते बिन दाखवतो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये. तुम्ही एकाने शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि चांगला व्हिडिओ जर वाटला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा, शेतकरी मित्रांना सपोर्ट करा. तर चला मित्रांनो, वळू व्हिडिओकडे. तर मित्रांनो हे बघा, मी तुम्हाला दाखवतो. हे आहे का नाही, हा बघा, हा कुटार आहे. हा कुटार कायचा आहे माहीत आहे का? हा कुट्टी मी आहे का नाही हे जनावरांसाठी काढली होती. आपल्या बैलासाठी बिन आणि म्हशीसाठी बिन कुट्टी काढली होती. आपले भुईमुगाचा म्हणजे काळ, काळ होय, हे काळ बघ हे कसा झाला, हे बघा, हे बघा, एका दिवसाच्या पाण्यानं काळ खराब झाला. त्याच्यानंतर डुकरानं खराब केला. हे ते डुकराला वाटते शेंगा आहे याच्यातनी म्हणून डुकरानं आहे का नाही उकरून बी फेकून दिला. हे बा पाहू शकता तुम्ही, हे बा डुकरानं आहे का नाही खराब करून टाकला, पुरा टोटली खराब करून टाकला. म्हणजे हे पाण्यानं खराब केल्याच्या नंतर केलं ते. मी तर झाकलं होतं, फारीनं झाकलं होतं, फारी उडून गेली. <coughs> तर फारी बिन उडून गेली आणि त्याच्यानंतर आहे का नाही माझं एवढं नुकसान झालं. हे बघा, हे आहे का नाही कुटार म्या भरलं होतं. हे बघा, लय मोठं कुटार आहे हे. हे तुम्हाला सांगायचं, तुम्हाला सांगा 15,000चं कुटार भरलं होतं हे. हे बघा भुईमुगाचं पूर्ण आहे का नाही, हे बघा, हे पूर्ण कुटार तुम्ही पाहू शकता. हे दिसू लागलं तुम्हाला, हे पूर्ण पांढरं झालं पाण्याच्यानं, म्हणजे खराब झालं. तुम्ही कुठं बी नाही बा, हे काळा आहे आणि हे पांढरं आहे. ते बा पूर्ण खराब झालं आहे मित्रांनो. तर हे माझ्या आहे का नाही मी तू 15,000चं एक कुटार भरलं होतं, 15,000चं कुटार भरलं होतं. भुईमुगाचा काळ म्हणजे बुवा आहे का नाही कुटारावर जर टाकलं हे जर कोणत्या बी सोयाबीनच्या कुटारावर कोणत्या बी तर पाणी टाकायची गरज नाही. हे कुटाराच्या नाही का जरासं बिन फुतरं असले त्या कुटारावर तर ते आहे का नाही किती बिन कुटार असू द्या आपल्या गव्हाणीतनी ते पूर्ण खाऊन घेते डाल्यातनी. म्हणजे त्याच्यावर आहे का नाही पाण्यानं धुवायची गरज नाही, काहीच नाही कुटाराले. हेच जर कुटार जर तुम्ही जर जनावरांना टाकताना जर वरून जर जरासं बिन कुटार टाकलं ना काड्यावर बिन तर पार खाऊन घेते काड्या सगळं.
तर हे कुटार आहे का नाही एवढं चांगलं आहे, पण वाहिल्यावर बरं, वाहिल्यानंतर. तर हे माया कुटार आहे का नाही, हा फार मोठं नुकसान झालं माया पण एका पाण्याच्यानं. त्याच्यानंतर आहे का नाही एक पाणी पडलं, त्याच्यानंतर बारीक बारीक पाणी चालू, पाणी काही उघडलं नाही, पाणी काही उघडलं नाही, झाकलं झाकावं तर मग त्याचं आहे का नाही त्याचा धाप पकडते, मग अधिक खराब होते बा. म्हणून त्याच्यानं उघडं ठेवलं, किती मी आहे का नाही उकरलं, त्याच्यानंतर खराबच झालं, पूर्ण वाया गेलं, कोठाराची माती झाली. त्याच्यानंतर दुसरं कोठार मी तुम्हाला दाखवतो. कुट्टी मी आहे का नाही ज्वारीची कुट्टी काढली होती, तुम्हाला दाखवतो ज्वारीची कुट्टी. हे बघा, हे आहे का नाही मी कुट्टी जे आहे का नाही, कुट्टी जी असते किती बिन पाण्यानं जर भिजली, किती बिन पाण्यानं भिजली जर त्याला जर वाहू घातले तर ते चांगली होते. पण हे कुट्टी आहे का नाही, हे बघा आता मोसम बदललं म्हणून मी आहे का नाही झाकून ठेवून दिली. हे बघा हे कुट्टी बिन खराब झाली. हे बघा तुम्हाला दाखवतो मी, हे कुट्टी खराब झालेली. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा कुट्टी, कुट्टी बिन काळी झाली माझी कुट्टी. हे बघा, हे दिसू लागली असेल तुम्हाला, हे काळी कुट्टी. हे बघा, हे कुट्टी बिन काळी झाली. पण हे कुट्टी आहे का नाही तुम्हाला सांगू का, याच्यात आहे का नाही ऊन जर दाखवली या कुट्टीले, म्हणजे बा आता दोन उन्हा जर दाखवल्या, जर मोकळी जर आपण जर ठेवली या कुट्टीले, किती बिन काळी होऊ द्या कुट्टी, किती बिन काही, तर ते आहे का दोन उन्हात चांगली होते. पण आहे का नाही तुम्हाला सांगू का, एक एक जर कुट्टी जर कुटारभर कुटार असो का कोणचं बिन काय जे जनावराला आपण चारतो ते खाद्य, ते पाण्याने एक डाव जर खराब झालं, पाणी जर लागलं त्याला तर त्याचा पुरा कस चालला जाते, म्हणजे ताकद चालली जाते. नुसता फक्त काळ्या राहते, त्याच्यात काही नसते, ताकद नसते, काही नाही, पूर्ण प्रोटीन आहे का नाही पाण्यातनी संपून चाललं जाते. <clears throat> म्हणजे पाणी त्याचं पूर्ण ओढून घेते कस, मग काही राहत नाही. तर मी शेतकरी मित्रांना एकच सांगतो की आहे का नाही असं या जरा जरा गोष्टीवर ध्यान द्या तुम्ही. एका एका गोष्टीची एका एका दिवसानं आहे का नाही आपले जनावर असे उपाशी नाही राहिले पाहिजे 2-3 महिने. तर तुम्ही आहे का नाही चांगला कोटा करा, कोट्यातनीच तुम्ही आहे का नाही चांगलं कुटार ठेवून द्या एकदमच, बाहेर टाकू नका, हलगर्जीपणा करू नका. शेतकरी लोक हलगर्जीपणा करते आणि जनावराला उपाशी मारते मग, तर त्याचा काही हे तुम्ही त्रास काही घेऊ नका. चांगली सुविधा करा कुटरासाठी आणि चांगलं खाऊ घाला. नाही तर अशा गोष्टी जर केल्या तर तुमचं नुकसान होते पुढच्या गोष्टीसाठी. काऊन की पुढे आहे का नाही जर बरसात जर लागली तर खायला काही नसलं तर काय करसाल, ढोरं जनावरं मरते. तर ध्यान द्या मित्रांनो. तर मी आहे का नाही तुम्हाला अशा चांगल्या चांगल्या गोष्टी सांगत राहतो. आणि नुकसान झालं माझ्या 35,000, मी तुम्हाला सांगत होतो 15,000चं, म्या 15,000चं हे भरलं होतं. आणि त्याच्यानंतर आहे का नाही म्हणतो 17,000ची म्या कुट्टी भरली होती. तर 17,000ची कुट्टी आहे की नाही खराब झाली. त्याच्यानंतर जर भाडं गिडं जर काढून जर हे केलं ना तर 35-40 हजाराचा घाटा आहे मला. पण मी तुम्हाला सांगतो 35,000चा मला या घाटा आहे या <clears throat> कुटराचा. तर मित्रांनो असा घाटा बसला नाही पाहिजे कोण्याच शेतकऱ्याला. तर तुम्ही माय हेच सांगणं आहे, तर ध्यान ठेवा.